बातमी आहे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पिंपरी चिंचवड शहर दौऱ्याची. बुधवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर आले होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने महाविजय दोन हजार चोवीस अभियान सुरू केले असून महाराष्ट्रातून महायुतीला पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळाव्यात असा निर्धार केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून मावळ लोकसभा प्रवास दौऱ्याच्या निमित्ताने बावनकुळे हे पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर आले होते. शहरातील मुकाई चौक परिसरात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे आगमन होताच मोठ्या जल्लोषात कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात बावनकुळे यांचे स्वागत केले. त्याचबरोबर जेसीबीच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर बावनकुळे यांनी भाजप वॉरियर्सची बैठक घेतली, ज्यामध्ये आगामी लोकसभा निवडणूक कशा पद्धतीने लढवायची त्याचे मार्गदर्शन करण्यात आले. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात जवळपास सहाशे स्वयंसेवकांची आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमणूक करण्यात आली. त्याचबरोबर बावनकुळे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना शरद पवारांसह प्रकाश आंबेडकर तसेच india आघाडीवर आपला निशाणा साधलाय. पाहुयात काय म्हणालेत बावनकुळे.
मला या गोष्टीचा आनंद आहे. मी पनवेलमध्ये जेव्हा घर चलो अभियान केलं, चौदाशे दहा नागरिकांशी मी संवाद केला. चौदाशे दहाही लोकांनी, नागरिकांनी आपलं मत मोदींच्या मागे, देशाचे पंतप्रधान कोण व्हावे तर मोदीजीच व्हावे, चौदाशे दहा लोकांनीही समर्थन दिलं. आज सहाशे वॉरियर्स आम्ही लोकसभेत निवडलेले आहेत. एक सुपर वॉरियर आमचा जो नेता आहे सहाशे घरी जाणार आहे. या लोकसभेत साडेतीन लक्ष घरी जाण्याचा आमचा संकल्प आहे. साडेतीनशे घरी आम्ही संपर्क ते समर्थन हे अभियान करतो आहे आणि विधानसभेत साठ हजार घरी जाण्याचा आमचा संकल्प आहे. महाविजयाची तयारी आम्ही केली आहे. अकरा पक्षाची महायुती पंचेचाळीस प्लस जागा जिंकेल आणि प्रचंड बहुमत मोदीजींना मिळेल. सर्व बूथवर एक्कावन्न टक्के मतं आम्हाला मिळतील अशी तयारी आम्ही केली आहे. आमचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे, केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड, संसदीय बोर्ड आहे केंद्रीय पक्षाचं, त्या बैठकीमध्ये आमचे देवेंद्रजी, एकनाथजी आणि अजितदादा हे सहमतीने ज्या ज्या लोकसभा ज्यांच्याकडे जातील त्या लोकसभेमध्ये भाजपा जिथे राष्ट्रवादी असेल तिथे पूर्ण ताकदीने राष्ट्रवादीचा उमेदवार, जिथे धनुष्यबाण असेल धनुष्यबाणचा उमेदवार. आम्ही पूर्ण ताकदीने एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकू. मला विश्वास आहे की आता मी पिंपरी चिंचवडमध्ये जेव्हा घर चलो अभियान करू तेव्हा सुद्धा मोठं समर्थन मला मिळेल असं मला वाटतं.
मावळ लोकसभेचा जर विचार केला तर आता सध्या शिवसेनेचे तिथं खासदार श्रीरंग बारणे आहेत आणि त्यांच्या विरोधात पार्थ पवार जे अजित पवारांचे पुत्र होते ते या ठिकाणी मागच्या वेळेला लढले होते. आता भाजप त्यांच्या सोबतीनं आले, परंतु तिन्ही पक्षाला एकत्रित येऊन लढायचं आहे आणि उमेदवार ठरवताना पण कसरत होणार आहे. जुळवून घेतानाही कसरत करावी लागते थोडीफार.
आम्हाला काही चिंता नाही आहे कोण उमेदवार असेल. आमचा एकच संकल्प आहे की दोन हजार चोवीसला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून मोदीजी जेव्हा शपथ घेतील तेव्हा महाराष्ट्रातले महायुतीचे पंचेचाळीस खासदार हात वर करून उभे राहतील. हाच आमचा संकल्प आहे. कोण उमेदवार असेल याबद्दल आम्हाला काळजी नाही, आम्ही त्याची काळजी करणार नाही. भारतीय जनता पार्टी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेत अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये पूर्ण ताकदीने महायुतीच्या पाठीशी उभी राहील.
पंतप्रधान मोदींना जे आहे ते हिमालयात पाठवा, त्यामुळे देशाचं भलं होईल असं प्रकाश आंबेडकरांनी आज वक्तव्य केलेलं आहे. कसं पाहता ते?
नाही, प्रकाश आंबेडकरजी काय बोलतात किंवा काँग्रेस काय बोलते किंवा ते इंडी आघाडी काय बोलते यापेक्षा पनवेलची जनता काय बोलते, पिंपरी चिंचवडची जनता काय बोलते. मी तीस हजारच्या वर नागरिकांना प्रत्यक्ष भेटलो पंधरा लोकसभेत. चार लोकांनी फक्त विरोधी पक्षाचं नाव घेतलं, चार लोकांनी, बाकी सर्वांनी मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे असं म्हटलं. त्यामुळं कोणी काही म्हटलं तरी जशा जशा लोकसभेच्या निवडणुका येतील तसं तसं त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये आणि विरोधी पक्षामध्ये इंडी आघाडीमध्ये प्रचंड प्रचंड असंतोष निर्माण होईल आणि इतकी मोठी ठिणगी पडेल की एक दिल के तुकडे हुए हजार, कोई कहा गिरा कोई कहा गिरा, ही परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
संजय गायकवाड साहेब जे आहेत त्यांनी एक मोठं विधान केलेलं आहे की अगर एकनाथ शिंदे साहेबांनी उद्धव ठाकरे साहेबांची जर साथ सोडली नसती तर त्यांना जे गडचिरोलीचं पालकमंत्रीपद दिलं होतं तिथं नक्षलवाद्यांकडून त्यांचा एन्काउंटर केला जाणार होता. कसं बघताय हे?
नाही, मला याबद्दल काही माहिती नाही आणि याबद्दल मला काही सांगता येणार नाही. संजय गायकवाडजी काय बोलले त्यांना काय माहिती आहे मला माहिती नाही.
स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांचा शहरातला दबदबा हे सगळ्यांनी पाहिलं. शहराचं जे विकास करण्यामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे आणि त्यांच्यानंतर आता इथं आमदार आहेत त्या अश्विनीताई जगताप, परंतु ज्या पद्धतीनं काल परवा दिवशी एक प्र- पत्रकार परिषद झाली, त्यांच्यामध्ये त्यांनी प्रत्यक्षपणे नाराजी जी आहे ती व्यक्त केली. त्यांना डावललं जातंय असं ते म्हणतायत, त्यांना बैठकांना बोलवलं जात नाही, त्यांना मेसेज दिला जात नाही.
मी तुम्हाला
एक भाऊंच्या मागं जर अश्विनीताई आमदार असताना त्यांना जर बोलवलं जात नसेल तर नेमका काय पक्षामध्ये सुरू आहे?
विपर्यास केला आहे, पूर्ण माहिती घेतली आहे. आमची संघटना कधी लोकप्रतिनिधीला डावलत नाही. आत्ता अश्विनीताईंनी या बैठकीचा समारोप केला आहे, त्यामुळं अश्विनीताई या आमदार आहेत, त्यांना कोणी डावलूच शकत नाही, डावलण्याचा प्रयत्नही कोणी करणार नाही. कारण लोकप्रतिनिधी आमच्या पक्षाच्या संघटनेचा गाभा आहे. संघटना आणि सरकार आमचं दोन्ही चाका आहेत, आमदार आणि तिथली संघटना दोन चाका आहेत. त्यामुळं काहीतरी थोडा तिथे कोणीतरी विपर्यास केला म्हणून असं वक्तृत्व झालं. पण अश्विनीताईंनी आज आपलं संपूर्ण आमच्या तीनशे वॉरियर्सला तीन विधानसभेतल्या जो आम्ही संकल्प केला महाविजयाचा, प्रत्येक वॉरियरनी संकल्प केला तीन तास तेरा महिने द्यायचा, प्रत्येक सुपर वॉरियरनी प्रत्येक बूथवर दीडशे लोकांची कमिटी तयार करून काम करण्याचा संकल्प केला, प्रत्येक वॉरियरनी मन की बातमध्ये उपस्थिती देण्याचा संकल्प केला. ज्या पद्धतीने आज समर्थन, ज्या पद्धतीने आमचा संकल्प केला, मला वाटतं कोणीही कोणीही लोकप्रतिनिधीला डावलणार नाही. आणि हा संकल्पच याच्याकरता आहे की महाविजयाचा आहे, लोकसभा, विधानसभा आणि येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महाविजयाचा आहे. मला वाटतं आपण प्रचंड ताकदीने या महाविजयामध्ये आम्ही पुढाकार पुढे राहू. आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये दिसेल की आजचा संकल्प हा खरा ठरला.
चला, धन्यवाद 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 धन्यवाद.
ललित पाटील जे आहेत ते ड्रग्स माफिया आहेत, त्यांच्यावर आता मोठं राजकारण तापत चाललेलं आहे. फडणवीसांनी राजकारण करण्यापेक्षा त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यावा असं रवींद्र धंगेकर जे आहेत त्यांनी त्यांना एक सल्ला दिलेला आहे.
महाविकास आघाडीच्या काळातलं आणि महाराष्ट्राच्या निर्माणापासूनच्या काळातले गृह विभागाचे जर विषय काढायला लागलो ना, तर आपल्याला मालिकेच्या मालिका दिसतात. या देशा या राज्यामध्ये बॉम्बस्फोट सारखे बारा बारा बॉम्बस्फोट झाले आहेत. कशाला बोलता? तुम्हाला काय अधिकार आहे बोलायचा? शरद पवार साहेबांना विचारा काय काय मालिका झाल्या या राज्यामध्ये. त्यामुळं धंगेकरजींना माझी विनंती आहे की थोडा पूर्वाश्रमीचा अभ्यास केला पाहिजे काँग्रेसच्या काळातला. त्यांची तर परिस्थिती फारच वाईट आहे. वडेट्टीवारनीच कबूल केला आहे परवा की आमचे नेते राहुल गांधी यांना भाषणच देता येत नाही, ते नेतेच होऊ शकत नाही. आणि त्यामुळे इतकी परिस्थिती काँग्रेसची असताना या पद्धतीने देवेंद्र फडणवीसावर बोलणे, ज्या नेतृत्वाने या महाराष्ट्रावर क्रमांक एकवर आणण्याकरता आणि गुन्हेगारी ठेचून काढण्याकरता जे व्यक्तिमत्व रात्रंदिवस काम करताय माननीय देवेंद्रजी, त्यांच्याबद्दल खरं तर सूर्यासमोर दिवा दाखवण्यासारखा आहे. आणि म्हणून थोडासा बोलताना विचार केला पाहिजे, आपण कुणाबद्दल बोलतो, कशासाठी बोलतो. घटना झाल्यानंतर घटना घडणार का तर घडणार, पण घटना झाल्यानंतर त्या घटनेवर तात्काळ कारवाई करणे, इमिजिएट ॲक्शन घेणे, इमिजिएट शासन करणे, आणि शासनच नाही तर त्या गुन्ह्याला अंतिम करून त्याला शासन होणे, जेल जाणे. देवेंद्र फडणवीस जेव्हा मागच्या देवेंद्र फडणवीसजी जेव्हा मागचे मुख्यमंत्री असताना आणि आताही गुन्हे पकडणे आणि गुन्ह्याचा तपास अंतिम करून त्या शिक्षा अंतिम करणे याचा जो रेट आहे तो इतर कोणत्याही शासनामध्ये एवढा रेट नव्हता. आणि देवेंद्रजी प्रचंड बुद्धिमत्तेने एक एक गुन्हेगाराला जेरीस आणतात आहे, जेलमत टाकताय. त्यामुळे धंगेकर साहेबांनी थोडा पूर्वाश्रमीचा अभ्यास करून घ्यावा.
बारामती लोकसभेची जागा तुमच्याकडेच आहे, तिथला काही उमेदवार ठरलाय तुमचा, कुणाची मुलाखत वगैरे झाली काय?
बारामती आम्ही शंभर टक्के जिंकू, एक्कावन्न टक्के मतं घेऊन महायुती जिंकेल. आणि तुम्हाला जेव्हा लोकसभा निवडणुकीचे निकाल येतील, मी तुम्हाला पिंपरी चिंचवडला भेटायला येईल पुन्हा बाईट देण्याकरता.
महायुतीत उमेदवार कोण असणार पण?